महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक मोठा रंगमंचच आहे. इथे रोज काही ना काही घडत असतं. कुणी प्रवेश घेत असतं, कुणी एक्झिट घेत असतं, कुणी पक्ष बदलतो तर कुणी एकत्र येण्याचा विचार करतो. महाराष्ट्रातही गेल्या काही दिवसांपासून राजकीय घडामोडींना जोर चढलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार हे जवळपास निश्चित झालंय आणि त्यामुळेच राजकीय पक्षांनी आता जय्यत तयारी सुरू केली आहे. मात्र यानंतर या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी Congress मध्ये पुन्हा एकदा विलिनीकरणाची चर्चा रंगू लागली आणि या चर्चांना खत पाणी घातलंय खुद्द Sharad Pawar यांच्या एका सडेतोड मुलाखतीनं. तर पाहूया आजच्या आपल्या स्पेशल व्हिडिओत शरद पवारांनी नक्की काय म्हटलं आणि दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येतील का, पक्षांतर्गत हालचाली, Ajit Pawar सुप्रिया सुळे यांचं भवितव्य काय, संपूर्ण माहिती विश्लेषण आणि संपूर्ण पार्श्वभूमी पाहूयात या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम राज्यात काय सुरू आहे ते पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांचं बॅक टू ग्राउंड वर्क सुरू झालंय. सत्ताधारी आणि विरोधक दोघंही यामध्ये कोणीही चुकायचं नाही यासाठी व्यूहरचना आखतायत. पण अशा वेळी राष्ट्रवादी Congress जी सध्या दोन गटांमध्ये विभागलेली आहे तिच्यात पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. एका नामांकित वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत Sharad Pawar यांनी सडेतोड आणि स्पष्ट भूमिका मांडली. Sharad Pawar म्हणाले, भविष्यात एकत्र यायचं की नाही हे निर्णय घेण्याचं काम नव्या पिढीच्या नेत्यांचं आहे. मी आता थोडा बाजूला झालोय. शरद पवारांचं हे विधान सर्वांनाच विचारात पाडणारं होतं. इतकंच नाही तर पुढे ते म्हणाले, होय, आमचं विचारधारात्मक नातं अजूनही एकच आहे. दिल्लीतील आमचे खासदार आजही एकत्र आहेत, पण राज्यातील काही आमदारांना वाटतं की विकास कामांसाठी अजित पवारांसोबत जावं लागेल, मी त्यांना काही निर्देश देणार नाही. या विधानावरून स्पष्ट होतं की Sharad Pawar सध्या निर्णय प्रक्रिया बाजूला ठेवत नव्या नेतृत्वाला मोकळं मैदान देत आहेत. Sharad Pawar इथेच थांबले नाही, ते पुढे म्हणाले, Ajit Pawar आणि सुप्रिया सुळे यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा. जे लोक आज बाजूला गेले ते सगळे एकत्र पक्ष उभा करताना होते आणि विचारधाराही एकच आहे. हे विधान म्हणजे राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारं ठरलं. तर याचा नेमका अर्थ काय, तर हाच की विचारानं एकत्र असलेल्या लोकांना पुन्हा एकत्र आणण्याची शक्यता शरद पवारांनी अजिबात फेटाळून लावलेली नाहीये. त्यानंतर पवार पुढे इतकंही म्हणालेत की खासदार एका वाक्य आहेत, पण आमदारांमध्ये थोडी अस्वस्थता आहे, तरीही मी निर्णय प्रक्रियेतून लांब आहे. पक्षात भाकरी फिरवण्याचा निर्णय जयंत पाटील यांनी घ्यावा. या वक्तव्यानं तीन महत्त्वाचे संकेत मिळतात. एक म्हणजे विचारधारा एकच आहे, म्हणजे दोन्ही गट परस्पर विरोधी नाहीयेत. नेतृत्वाची नवी पिढी पुढे आली पाहिजे आणि Sharad Pawar दूर राहून संयमित भूमिका घेत आहेत. मात्र या सगळ्यानंतर खरंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का?
Ajit Pawar सत्तेत आहेत, सुप्रिया सुळे विरोधी बाकावर आहेत, पण विचारधारा एक असल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. जर निवडणुका आल्या आणि दोन्ही गटांचं हित एकत्र राहणार असेल तर राजकीय गरज म्हणून विलिनीकरणाला चालना मिळू शकते. राजकारणात काहीही अंतिम नसतं असं म्हणतात. आज जे विरोधक आहेत ते उद्या मित्र होऊ शकतात आणि जे आज एकत्र आहेत ते उद्या वेगळे होऊ शकतात. Sharad Pawar यांनी जरी आज स्वतःला निर्णय प्रक्रियेतून बाजूला ठेवलं असलं तरी त्यांनी अजूनही भूमिका आणि प्रभाव कायम ठेवलेला दिसतो. पक्षातली विचारधारा, एकत्र येण्याची शक्यता आणि नव्या नेतृत्वाला प्रोत्साहन या तिघांच्या त्रिकोणात आता पुढील राजकीय चित्र स्पष्ट होईल. मात्र या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येऊ शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अशा अपडेट्ससाठी आमच्या सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.